हॅलो गाईस, नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी Sahil Chile तुमचं स्वागत करतो माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज दिनांक एकतीस ऑगस्ट, आपण आज चाललो आहे खाली संगमेश्वर बस डेपोला, म्हणजेच संगमेश्वरच्या बाजारात. कारण की हे लोक आलेत तर ह्यांना घरी काय ना काय घेऊन जायचं आहे खायला वगैरे, आणि ह्यांना कंटाळा आला आहे, तर बोललं चल खाली जाऊन येऊया, शॉपिंग पण होऊन जाईल.
चार किलोमीटर.
आणि पाच किलोमीटर लांब आहे आणि आम्ही चालत चाललोय आज पण.
अरे.
तर पाठचा व्ह्यू बघू शकता, काय भारी व्ह्यू आहे बघा. लगातार तीन दिवस झाले मी झोपलो नाही, तर डोळ्यासमोर ना झोप आहे पूर्ण. आणि या लोकांना आज खाली जायचं होतं, कारण की आता चान्सच नाही. आज झालं एकतीस तारीख, मग आज वाटतं गौरी येणार आहेत, मग उद्या गौरीचं ते उत्सव असतो तो, आणि दोन तारखेला विसर्जन आहे. मग तेच की जायलाच टाईम नाही. हे बोलले की चल आज काय पण करून घेऊन जा, आणि यांना शॉपिंग पण करायची, मग जावं लागतं. झोप बघा कसली डोळ्यावर आहे, बघा दिसतं दिसतच नाही कॅमेरासमोर काहीच, एवढी झोप येते मला. बघूयात फटाफट खाली जाऊयात, लवकर येण्याचा चान्स करूया, कारण की नंतर प्लॅन पण ठरवलेत. आणि आज बाबूभाई पण आलेला आहे आणि प्राची वगैरे पण आलेले आहेत सगळे. बघू कसा प्लॅन होतोय काय, तुम्हाला सांगतो. आम्ही जसंच हळूहळू पुढे जातोय तसं इकडे बघा पूर्ण धुकं पसरतंय, काय मस्त क्लायमेट होतोय. हळूहळू पूर्ण बघा धुकं पसरलं. आता ऊन होतं तर ऊन गेल्यावर ना लगेच पूर्ण बघा ध-, धुकं पसरलं सगळीकडे. तर बघू किती वेळ लागतोय. माझ्या अंदाजे जस्ट आम्ही ताडवाडी क्रॉस केले, आता टाईम झालाय नऊ वाजून सात मिनटं. आम्हाला तिकडे ना दहा वाजेपर्यंत, दहाच्या आतच पोचायचं आहे, म्हणजे पण दहापर्यंत तरी पोचू असं, म्हणजे एक तास तर नाही लागणार. बघू कसं होतं ते बघू आता, ह्यांच्या चालण्याच्या स्पीडवरती पण असतं ना. स्लिपरी झाले सगळे दगडं, शेवाळे आलेत ना, कोण चालत नाही आता. रिक्षा आल्यापासून कोण चालायला मागत नाही, तर पूर्ण शेवाळे झालेत, पाय घसरतात. तर आपण फाय तर आपण फायनली शास्त्री बीचवरती पोचलेलो आहे, शास्त्री नदीच्या इकडे. आणि हा बघा, हा तो टी स्टॉल, आपण कसब्यात गेलेलो तेव्हा इकडेच परत थांबलेलो, तर परत इकडे यावं, परत इकडे येऊन थांबलोय. तर दमाला झालंय, कारण की स्लोप होता ना, उतरत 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 बोलायला पण जमत नाही. आता थोडं इकडे थांबूयात आणि बघूयात काय खाऊयात का. ते लोक बोलत होते गणपतीत कोकणात असं काय फेमस आहे जे काय भेटतं, तर आपल्याकडे जे निसर्गाने दिलं आहे काकडी वगैरे ते तर आहेच, पण संगमेश्वरमध्ये फेमस आहेत ते म्हणजे श्री गणेश कृपाचे मोदक. तर त्यांना घरी जाण्यासाठी तेच देऊया. तुम्हाला पण दाखवतो कुठे आहे ते स्टॉल, म्हणजे हॉटेल आहे, तिकडे सगळं भेटतं, म्हणजे थाली वगैरे. आणि बाकी एक छोटंसं सेक्शन आहे, तिकडे हे मोदक भेटतात आणि खूप टेस्टी असतात आणि वेगळ्या वेगळ्या फ्लेवरमध्ये असतात. तुम्हाला दाखवतो.
कुठे आहेत ते हॉटेल? जाम थकलो. बाजारात गेलो, पहिला ज्यांचे ज्यांचे सामान होते चिकन बिकन सगळं घेतलं का वाडीतला. कसं असतं माहिती आहे, आमच्या वाडीत एक जण जर खाली जात असेल ना त्याच्याकडे सगळं सांगणार, मग तो घेऊन येणार. तर आपण तसंच तो रोल मी करत होतो. सगळेजण मला सांगत होते आता कॉल वगैरे करून हे आण ते आण ते आण. काय लोक स्वतःच येत आहेत. निक्क्या दादा बोलला की मी स्वतःच येतो, थांब तू नको आणू, तर तो येतोय. आणि आता मी चाललोय त्या हॉटेलकडे, गणेश कृपावाल्याकडे. बघूयात आता चालत चाललोय. तर मुंबई गोवा हायवेच्या मध्येच आहे. बघूया किती मिनटं लागते. दहा मिनिटाचा अंतर बघितला मी गुगल मॅपवर. चाललोय, लोक पाठी येते बघ साईडला चालतायत, थकलेत बिचारे. त्यांना कसं चालायची सवय नाही इकडे, त्यामुळे ना थकलेत. बघूया आता तिकडे जाऊन तुम्हाला दाखवतो कुठल्या व्हेरायटीज आहेत आणि काय प्राइसिंग आहे तिकडे. मंडळी फायनली आपण गणेश कृपाच्या इथे पोहोचलो आहे. बघा पाठी आता या लोकांनी स्वतःचा ब्रँड पण लॉन्च केलाय, स्वतःचा ब्रँड लॉन्च केला आहे ह्या लोकांनी आता, गणेश फरसान करून. तिकडे खूप सारे व्हेरायटीज आहेत. आता बाजूला छोटासा एक जनरल स्टॉल आहे, तिकडे भेटतं ते, आणि एक साईडला हॉटेल. आपण आता हॉटेलमध्ये जाऊयात. या लोकांना भूक लागलेली, तर आपण आता वडा उसळ खातोय. कशी आहे टेस्ट? जोरात बोल. मस्त. हे बघा
आता भूक लागली पण काय बोलत नाही.
भूक लागली याला जोरदार, गपचूप खातोय. आणि बाकीचे लोक इकडे बसलेत. आणि हे बघा असं वडा उसळ आहे, ते पाव आहेत आणि थम्सअप घेतलंय. त्याला फटाफट संपवतो, व वरती जाऊया आपण. फायनली आपली शॉपिंग वगैरे कंप्लीट झाली. लोकांना मोदक दिले आणि खाजा वगैरे इकडे काय एवढं नव्हतं, कारण की मार्केट आता ह्याच्यात भरलं आहे. भाजी वगैरे, मच्छी, परत डेकोरेशनचं सामान तेच जास्त आहे. बाकी खाजा वगैरे एवढं काय नाही आहे.
आम्ही चाललो घरी.
आता आता आम्ही चाललो घरी. रिक्षावाले बोलले की थोडा वेळ लागेल, आम्ही असं थोडा पुढे चालत चाललोय. मग जरा पुढे गेल्यावर ते लोक आम्हाला भेटतील. काय मग सिद्धार्थ भाई, कसं वाटतंय?
एकदम भारी शॉपिंग पण झाली आहे. काय आंबावडी आणि मोदक घेतले.
काय घेतलं? आंबावडी कसले का?
तीन फ्लेवर ना, तीन की चार फ्लेवर आहे.
भरपूर फ्लेवर होते त्याच्यात, सात.
चार फ्लेवर आहे. भारी.
भारी.
<laughs> मस्त,
तू असं करतो आणि हे करतो.
खूप छान.
खूप छान.
एकदम भारी, एकदम भारी, सगळं विशेष.
कसं वाटलं बाजारात येऊन?
एकदम भारी वाटलं. झाली शॉपिंग बिपिंग झाली.
कसा होता बाजार? बाजार कसा होता?
एकदम भारी, सगळंच भारी आहे.
एकदम भारी, सगळे एकदम भारी. तर मंडळी फायनली आपण बाजारातून वरती आलो आणि आपल्याला बघा कोण भेटलंय. आदू. किती दिवसानंतर आपल्या व्लॉग मध्ये दिसतो आदू आहे. आज तो खास टाइम काढून गावात आलाय, बिझी झालाय खूप.
ए ब्रो,
आणि हा बघा कोण आहे, निखिल the boy. आपण खूप बिझी आहे.
इथे इथे नेटवर्क नाही, इथे परिस्थिती लय गंभीर आहे.
आता बोल.
इथं नेटवर्क नाही, इथं परिस्थिती लय गंभीर आहे आणि मच्छर लय चावतात, त्याच्यामुळे पायाला असे फोडे आले, छापचड्डी घालू शकत नाही, लय परिस्थिती गंभीर आहे.
स्कॅनर टाकतो जरा पे कर.
पण ठीक आहे, गणपती आहे, गणपती गणपती बाप्पा मोरया.
गणपती आहेत, गणपती बाप्पा मोरया.
हा जातो, चल ना, चल चल, काय काय मोठं शहाणा, लय शहाणा समजतो.
ये चल पुढं.
थांबा,
त्यांच्यासोबत ये चल.
चला तर मंडळी, आपल्याकडे दोन दिशादर्शक आहेत.
रस्ता बघून माहिती आहे का? गाईड आहेत, गाईड, उर्फ इंग्लिश मध्ये गाईड.
रस्ता बघू त्यांना माहिती आहे, गाईड आहे आपल्याला.
तसंच जायचं.
हा, अशी खालीच असेल ना, भेटायचीच पण नाही.
मी आलं की मी आलीच नाही ना कधी.
जाणार सरळ सरळ.
निखिल दादा, तो ठुमक ठुमक वाला स्टेप कर ना.
हे होय, तो करायचा आहे आपल्याला, रील बनवायची त्याच्यावर.
अरे तो नाही, ठुमक ठुमक वाला नाही, तो नाहीये.
अरे येड्या, आपल्याला चंपकला डान्स माहिती आहे.
चंपकला.
पायाला खाजायला लागले.
हे करूया ना, कधी कधी करूया?
हे बघा याचं कसं होतंय.
ये साहिल, कधी करूया?
हा
ए, दिवाळीचा काजू. बाबू कुठे गेला? पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आपण आता अर्ध्यापेक्षा जास्त अंतर पार केले, तुम्ही बघू शकता.
खाणीसाठी ना.
खाणीसाठी नाही, आपल्याला विहिरीवर जायचं ना.
हा विहिरीवरच.
खाण तर आली ही काय दोन मिनिटात.
हम्म ह्याची खाणे आहे हिची.
चिऱ्याची यायचे माझे नाही आहे,
मग ही वाली जुनी,
आपले नाही. हो, लय मोठे रे, लय मोठे रे आमचे.
ही तुझी. हा मग ही बंद पडली, आता बंद केली ना आपण.
काय म्हणतो
अरे तू मोर मोर पिसाटले.
हे? हा, मोर पिसाटलाय भाई.
हा बघा मोर कुठे गेला?
हा हा,
हा बघा.
ढकलूया दगडे बिगडे खाली नको पण भाई गेलो.
नको, तो आपण ड्रम टाकलेला माहितीये एकदा, तूच टाकलेला तो.
हा ना, गप्प भाई, बाबू पडला होता तेव्हा.
<laughs> बाबू पडलेला.
बाबू हे दादू ड्रम ढकलला बा, आम्ही सगळं पळतोय, बाबू तोंडावर पडला होता बाई साहेब. आणि आम्ही आंघोळ बिंघोळ करून आलेलो
नंतर कळलं की बाबू पडलाय तिकडे.
हा. आणि आम्ही पळत पुढपर्यंत गेलो ना.
ही नवीन आता बंद आली का घाण?
हो बंद, पावसाळ्यात बंद ना.
अरे घाण करून ठेवला ना सगळी.
अरे तेव्हा अरे तेव्हा वरडला कोणतरी आम्हाला, म्हणून आम्ही सगळे डायरेक्ट पळालो. काजल पण, काजल तेव्हा एवढी होती, एवढी काजल अशी अशी पळत होती, एवढी
केवढी केवढी
या झाड घाण करून.
एवढी अशी अशी पळत होती.
एवढी एवढी. तू केवढा होतास मग?
तेव्हा मी एवढा होतो.
आमच्या इथं नाही, आमच्या घराच्या बाजूला आहेत ना खणी,
एवढा.
हम्म.
मन नवी जुने आहेत एकदम, पण पाणी आहे ना एकदम पूर्ण क्लिअर आहे.
हा, काय बोलतो, उडी मारायची ना माझ्या.
जातो आम्ही.
काय बोलतो,
एवढा वेळ झाला तुम्ही निक्या निक्या दादाला बघत होता. आता बघा केवढी गँग वाढले इकडे.
जल्लोष चालवला खाली.
हे लोक पाठी बाबू बरोबर आले. बाबू बघ कसा घेऊन चालला सगळ्यांना. ए बाबू इकडे इकडे.
पाठी पाठी.
तो बघा आपचड्डी. कसा कसा ना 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 स्पायडरमॅन म्हणता म्हणता वाचलाय. टाना ना ना ना. सगळे बघा कसे पळतात आणि खूप स्लिपली आहे, स्लिप मारतात रस्ते खूप, म्हणजे खूप अति स्लिप मारतात. कारण की आताच जोरदार पाऊस पडला आणि आता लगेच ऊन पडलं आणि आता परत पाऊस पडायला लागला. ओजी ब्लॉगर निक्या.
ए ब्रो, तर मंडळी आपण अशा रीतीने पाण्यात आलोय. काजलला टाकूया, काजलला फेकूया काय?
Fake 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 fake.
थांब थांब, म्हणून नको. ए चप्पल, ऐ
काहीतरी करतोय हा, काहीतरी करतोय.
ए साहिल, तेव्हा आपण प्राचीच्या फोटोच्या नादातच गेलेलो आपण.
हा
थांब थांब, त्या प्राचीला प्राचीला ढकल, प्राचीला ढकल.
प्राचीला घेतो हा, प्राची.
अरे पाणीच संपलो.
अरे नालायका,
हे पण तू अशी कशी बसली होती इथं? कशासाठी?
अरे यार मला फोटो काढायचे.
फोटो काढ. ए बाबू, ए नको, ए प्लीज हा, तिला भीती वाटते, कोणी या करू नका रे.
नका ना यार, प्लीज यार, मला भीती वाटते.
प्राची फोटो काढते तिकडे. तर याचा काय तिथे भलताच चालू आहे.
थांब बे.
ते बघा पाणी उडवतो आता. अरे बघ कसे उभे आहेत सगळेजण.
ए, ए, बाबू
पाहिजे करून तुला सांगतो.
यायचं इकडं.
नाहीच.
ए बाबा, पडलो तर
तर आपण पर्यामधून आलो, फटाफट फ्रेश वगैरे झालो. अरे ब्राईटनेस ब्राईटनेस हां, तर फ्रेश वगैरे झालो आणि आता आपण चाललो आरतीसाठी. लेट झालेला कारण पर्यावरून यायला, कारण की मग पाऊस एवढा जोरात आला ना आणि छत्रीच ना नेलेली. एका छत्रीत पाच पाच जणं, सहा सहा जणं, ते शूट करायचंच राहून गेलं. तर फटाफट वरच्या वाडीत जाऊया. निक्याच्या घरी येऊन गेली आरती, आता वरच्या वाडीत गेले, तर फटाफट वरच्या वाडीत जाऊया. आज मजा येणार आहे आरतीला, कारण की आज नवीन नवीन आरत्या असणार आहेत.
मोरया मोरया आरती करू मोरया.
तर मंडळी, आरती आमची कंप्लीट झालेली आहे, म्हणजे आज सगळ्यांचे घर घेऊन झालं आहे आमचं आणि जेवण वगैरे पण झालं आहे. बघा पाठी आता देवघरात सगळे जमले आहेत आता नाचायला, कारण की आज गौरी गणपती आलेत.
Yes bro.
Sorry, Gauri आले, गौरी आले, गौरी.
ए गौऱ्या आल्या आहेत फक्त. हा, आज जबरदस्त नाच होणार आहे, खूप जबरदस्त नाच होणार आहे आज, बघूया.
आणि हाय क्लास, हाय क्लास, पोरं नाही ऐकणार.
बाय. पोरं नाही ऐकणार, आज बसण्याचे कार्यक्रम.
अरे लक्ष पण नाही गेलं माझं, लक्ष पण नाही गेलं माझं.
तर मंडळी, आज दिनांक आहे दोन सप्टेंबर, आज आहे गौरी विसर्जन. तर आज आपल्या बाप्पांचं विसर्जन होणार आहे. काल आम्ही आलो पर्या धबधब्यावरून, त्यानंतर डायरेक्ट आरतीला वगैरे गेलो. चल गणपतीचा काढायचा ना चल.
तुझा काढूया पहिलं चल.
त्यानंतर नाचलो वगैरे आणि रात्री तीन वाजता घरी आलो. आणि भरपूर दिवस झोप कंप्लीट नाही तर थोडा झोपून वगैरे राहिलो. आरती परत घेतली सकाळची आणि आता गणपती बाहेर काढायचं. तर हा आहे ह्या वर्षीचा आमचा बाप्पा. सिद्धार्थला गणपती बघ घ्यायचं आहे, उचलायचं आहे, उचलायचं आहे ना.
येस, मला उचलायचा आहे, फोटो घ्यायचा. हा, हो, फोटो घ्यायचा आहे.
फोटोसाठी बघा काय काय करतोय.
काय करू आता,
<laughs>
म्हणजे बाई,
विश्वास नाही माझ्या माझ्यावर विश्वास नाही.
आणि ह्याच्या हातात येताना तर डबल ट्रिपल रिस्क होते.
म्हणजे बाई यांची श्रद्धा नाही ना, फक्त गणपतीकडून फोटो काढायचे.
कोणाला यांची ना
काय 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 काय
गणपती पकडून फक्त फोटो काढायचे त्यांना.
श्रद्धा नाही, फोटो
फक्त फोटो काढायचे, श्रद्धा काहीच नाही.
श्रद्धा नाही यांची बघायला.
श्रद्धा नाही, पूजा आहे.
मी उचलू पण शकतो, हा उचलता येईल का मला?
अरे भाई बोला
बोललो कोण, बोललो कोण आणि बोलतोय कोणाला.
तो माझ्याकडे बोट करतोय.
ए
मोरया मोरया, लवकर या.
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल
मोरया
मंगलमूर्ती.
मूर्ती
मोरया
काय पुढे थांब थांबा थांबा.
गणपती बाप्पा
मोरया
बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया मोरया, लवकर या.
तर मंडळी सगळ्यांनी हळूहळू आपले बाप्पा देवघरात न्यायला सुरुवात केले. आता आमचा गेला, दिलीप काकाचा गेला, आता संतोष काकाचा आम्ही आणायला चाललो. संतोष काकाचा आणायचं आहे. तर एवढं वाईट वाटतंय की एवढे दिवस बाप्पा आपल्या बरोबर होते आणि आज त्यांचं विसर्जन होतं आहे. हा नैवेद्य येते. चल
मूर्ती गाता तो कीर्ती गणराज.
तर मंडळी आता एक एक गणपती बाहेर काढतील.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे उंदीर मामा के, अरे गणपती बाप्पा.
मोरया. मंडळी, आपण आता विसर्जन करून रिटर्न आलो आहे. बाप्पाची आरती म्हणजे बाप्पा गेलेत आपले, फायनली विसर्जन झालं आहे त्यांचं. तो वाईट वाटतंय. हे बघा कसं खाली खाली असं डेकोरेशन बघून. तर आमची आता ट्रेन आहे आठची, साडेसातची आहे. तर तिकीट नाही आहे, आपण डायरेक्ट असं चढणार आहे. तर मी आणि जे आलेत तिघंजणं तेच जाणार आहेत, मम्मी पप्पा नाही आहेत. तर एवढं काय टेन्शन नाही. तर फटाफट आता तयारी करूयात आणि निघूयात. सो ट्रेनला गर्दी असल्या कारणाने मी माझा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटूयात अशाच अनदर ब्लॉगमध्ये. So bye bye, take care.